Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजलेले 6, तर सकाळचे राहिलेले लावायचे राहिलेले भांडी लावते जागच्या जागी. आणि आता बघा सासूबाईंना ह्यांनी आणलेलं आहे, हे पहा आणलेलं आहे. आता टिकली कुठे गेली तुमची? बरं, टिकली द्यायची. चला आता देवापुढे दिवा लावते. अजून भरपूर उजेड आहे, पण हे ऊन पण किती आहे अजून. तयारी करून ठेवायची. स्वयंपाक बघायचा आहे, भाजी नाही, भाजी बघावं लागेल. चला पहिला भांडे आवरून घेते. 2 दिवसापासून मी म्हणते ना सासूबाई येणार येणार येणार, बोर्ड लावला होता मी आणि फायनली ह्या हे बघा आल्या जाऊबाईंकडनं.
हे गणपतीच्या वेळेस खेळत होतो.
हो, 8च दिवस गेले ते काकू तुम्ही. <laughs> खूप दिवसांनी आले सगळे चालले. आज 9 दिवस झाले असतील ना हो. शुक्रवारी सोडलं होतं ना काकूंना.
रसिका इथंच राहते ना.
हो, रसिका इथंच राहते. <laughs> सासूबाईंचे आमचे प्रश्न चालू झाले बघा. रसिका इथंच राहते का? रसिका इथंच राहते. आज 9 दिवस झाले बघा सासूबाई मागच्या शुक्रवारी गेले होते. आज आहे शनिवार, तर 9 दिवस झाले आज. तर सासूबाई जसं काय वर्षभर गेल्यासारखं चालू करायला लागले प्रश्नांची प्रश्न प्रश्न प्रश्न. हे बघा ह्यांना आता पुन्हा दवाखान्यात नेऊन आणलंय. आज काय झालं त्यांना तर जुलाब. आज दवाखान्याचा तिसरा दिवस आहे बघा. आत्ताच गोळ्या प्रिस्क्रिप्शन त्यांचं 3-4 दिवस झाले सतत हे आजारीच आहेत, काही ना काही चालूच आहे. आणि सासूबाई काय म्हणतात बघा,
माझं तिखट जास्ती खाणं झालं.
तिखट ना, मग तुम्हाला सहन झालं का तिखट?
हा,
तिखट मग जुलाब झाले
सहन नाही सहन झालं. दोनदा तीनदा संडासला गेले.
हो का? मग गोळी घेतली की नाही? गोळी जुलाब झाले का?
नाही,
हां बघा सासूबाई काय, हो आपल्या तिखट नसतं.
आपल्याला नाही एवढं तिखट लागत.
बघा सासूबाई काय म्हणतात, जाऊबाईंकडे गेले ना तर त्यांच्याकडे तिखट जास्त आहे, तिखटाचं प्रमाण. आमच्याकडे तिखट फार कमी खातो आम्ही, म्हणजे सोसल एवढंच खातो, जास्त खूप त्यांच्याकडे तिखट थोडं जास्त लागतं. तर त्या म्हणतात तिखट जास्त आहे तिकडे.
ते एका बाटलीत टाकून देऊ का?
चला. हो, टाका ना. हे बघा, इलेक्ट्रॉल पावडर आणलेली आहे, तर ते बाटलीमध्ये टाकून.
एक एक चमचाच टाकतात ना एका ह्याच्यात.
अहो नाही, एक चमचा कशाला, तांब्याभर आहे का ते? बघा, जास्त जास्त टाकून घ्या थोडं, 2 चमचे जर टाकलं चालेल, बरं वाटेल थोडं. चला, आता मी स्वयंपाक काय करावा, तर ह्यांना काहीतरी डॉक्टरांनी सांगितलं आहे की भात आणि वरणच खा, साधं वरण असं स्वयंपाक हे. तर मी आता त्यांना करणार आहे भाकरी, लसणाची फोडणी करते. मेथकूट थोडं खातं का? मेथकूट खा बघा. हे बघा कसा स्वयंपाक करायचा. सासूबाई म्हणतात मी फक्त भातच खाणार, मगाशी म्हणल्या भाकरी खाणार आहे, कटक्यात भाकरी घटक्यात भात. त्याच्यामुळे ते मी सासूबाईंना वाढलेलं आहे भात, तूप मीठ भातच वाढले बसलेत त्या. हे पहा, आणि मेथकूट वाढलेलं आहे. तर बघा आता ह्यांना एक भाकरी करते, दामटं करते भाकरीचं, आणि लसणाची फोडणी करून ठेवलेली आहे मी, लसूण फोडणी. तर आता इकडे बनवते एक भाकरी. चला आता गरमागरम एक भाकरी आणि त्यावर लसणाची फोडणी आणि मेथकूट खातो म्हणलेत, बघू आता. इकडे ह्यांना बनवली मी भाकरी. तर हिचं बघा, हे गरम आहे चांगलंच आहे बघा. ते वरचं साल काढून ना, म्हणजे हे वरचं पापुद्रं म्हणतात त्याला, पापुद्रं काढून लसणाची फोडणी बघा इथं करून ठेवलेली आहे. लसणाची फोडणी टाकते त्याच्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे ह्यांना केलेली आहे भाकरी आणि वरचं पापुद्रं काढून फोडणी त्याच्यावर घातलेली आहे. चला या, पोटभर जेवा. चला, हे पहा बसलेत हे आमचे गळून गेलेले मेंबर घरातले. कधी असं फोडणी, लसणाची फोडणी भाकरी कधीच खात नाहीत हे, पण आज त्यांना त्यांच्यावर वेळ आली खायची. <laughs> काय झालं? मेथकूट घालतात त्याच्यात. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे बघा रविवार. तर रविवार म्हणजे आमचा निवांत दिवस असतो, पण सगळी कामं करावंच लागतात. तर इकडे बघा मी आता ह्यांना उकडपेंडी केली आहे. अजूनही ह्यांची तब्येत काय ठीक नाही आहे. तर म्हटलं, हे म्हणले आज स्वतःहून म्हटलं की उकडपेंडी कर मला. उकडपेंडी म्हणजे खानदेशी हे बघा, हे म्हणजे उपीटच असतं, पण ते गव्हाचं ज्वारीचं पीठ मिक्स करून केलेलं उपीट असतं. तर चला ह्यांना केली उकडपेंडी. आणि काल ज्या पोळ्या राहिल्या होत्या त्या कुस्करा केला होता. कोण म्हणतं पोळीचा चिवडा, कोण म्हणतं, आम्ही म्हणतो कुस्करा.
तर कोण म्हणतं तुकडे. तर असो, चला मी इकडे त्यांना नाश्ता देते आणि सासूबाईंना पण नाश्ता दिलेला आहे. सासूबाई करतात नाश्ता. हे बघा, सासूबाईंना दिलेला आहे नाश्ता, त्यांचं चाललं आहे नाश्ता करणे. आणि मिस्टरांना पण हे बघा देते, ह्याच्यावर ताक देते. आणि आज 1 जून आहे, तर 1 जूनला माझ्या मोठ्या मुलीचा वाढदिवस आहे, रसिकाचा. काय काय जण म्हणतात हे काय काहींच्या तारखा ह्या खोट्या असतात, तर शाळेत घालण्यासाठी 1 जून लावतात, पण माझ्या तसं नाही आहे. तर माझ्या मुलीचा आज खरा खरा वाढदिवस आहे. 1 जूनला माझी मुलगी जन्मलेली आहे रसिका, तर तिचा आज वाढदिवस. तर आम्हाला जायचं आहे बाहेर जेवायला, तिचा बर्थडे सेलिब्रेट करायला. तर नेमकं हे आजारी, तरी म्हणले हे की तिच्या आनंदात सहभागी होण्यासाठी की म्हणले मी पण येतो, कारण का तिथं थाळी खायची आहे. खूप दिवसाची माझ्या छोट्या मुलीला थाळी खायची होती, तर म्हणून मग रसिका म्हणली की आज थाळीच खायला जाऊ. आणि तिला काय माहीत होतं की बाबा पप्पा आजारी पडतील, असं पप्पांचं पोट बिघडेल. पण हे म्हणले चला जाऊ दे, मी येईन, मी तिथं थोडंफार खाईन, म्हणजे पोटाला सहन होईल असं खिचडी असती ना ती खाईल म्हणले. बघू आता, कारण का ठरवलेलं तर आहे. सासूबाईंना घेऊन जायचं म्हणजे तर अवघड आहे, तर नाहीतर मी यावेळेस म्हटलं होतं ह्यांना की सासूबाईंना पण आपण घेऊन जाऊ, काकूंना पण तिथं घेऊन जायचं, पुन्हा तिथं हाल होतं त्यांचे घेऊन जायचे. आणि म्हातार माणूस आहे, चालायचा प्रश्न, पाय दुखेल, आणि पुन्हा त्यांचं कसं या वयामध्ये बाथरूमचा पण त्रास होत असतो, म्हणून हे म्हणले कुठं तिला घेऊन जायचं तिथे, नाहीतर म्हटलं होतं यावेळेस घेऊन जाऊ, पण जाऊ दे आता. काल ते तिकडून आल्या आणि जाऊबाईंकडनं त्या पण म्हटल्या माझं पोट काही हे नाही, मग म्हटलं जाऊ दे आता, त्यांना भाकरी आणि भाजी करून ठेवते. गाजराची भाजी त्यांना आवडते, तर गाजराची भाजी आणि भाकरी करते सासूबाईंना. चला तर मग मी आता पहिला किचन ओटा सगळा आवरते आणि मग लागते स्वयंपाकाला. चला, सगळ्यांची नाश्ते झालेले आहेत आणि मी आता सगळं आवरून घेते घर पुसापुसी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.